लोकांना सोय दिली नाही. मग त्यामध्ये पाणी टंचाई आहे, गटारींची व्यवस्था नाही, कुठल्या रस्त्यांची व्यवस्था नाही आणि महिलांसाठी शौचालय नाही, महिलांसाठी कुठले उद्योग नाही. जे उमेदवार विरोधी पक्षात आहेत ते गेल्या पंधरा वीस वर्षापासून आहेत. त्यांनी नगराध्यक्ष होते, त्यांनी नगरसेवक होते, पण त्यांनी कुठल्याच सुविधा लोकांपर्यंत पुरवल्या नाहीत.
NavaRashtra चॅनल प्रस्तुत ताईसाहेब सरकार या विशेष कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामधून मी विशाल भांगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आलेलो आहोत मोहोळ अ, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लढणाऱ्या लढवय्या नेत्यांना भेटण्यासाठी. त्याचबरोबर ताईसाहेब सरकार, अ, आता सरकारने पन्नास टक्के महिलांना आरक्षण दिलेलं आहे, त्या माध्यमातून त्या कुठेतरी आपल्या गावाचा विकास करण्यासाठी पुढे येत आहेत. आपण अशाच एका अ, महिलेशी बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते नेमका कशा प्रकारे या गावचा विकास करू इच्छितात.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, माझं नाव रसना अमोल गायकवाड. मी प्रभाग क्रमांक तीन मधून उभे उमेदवारी म्हणून आहे. माझ्या म्हणजे मला भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी मिळालेली आहे अधिकृत. राजनजी पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली माझी उमेदवारी आहे. मी ज्या वॉर्डात आहे त्या वॉर्डामध्ये असंच पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की मागच्या काही वर्षापासून जे उमेदवार आहेत निवडून आलेत त्यांनी म्हणजे कुठलाच लोकांना सोय दिली नाही. मग त्यामध्ये पाणी टंचाई आहे, गटारींची व्यवस्था नाही, कुठल्या रस्त्यांची व्यवस्था नाही आणि महिलांसाठी शौचालय नाही, महिलांसाठी कुठले उद्योग नाहीत. इथे म्हणजे कुठल्याच सोयी सुविधा नाहीत असं नागरिकांच्या बोलण्यातून सगळं म्हणजे लक्षात आलं आहे. जे उमेदवार विरोधी पक्षात आहेत ते गेल्या पंधरा वीस वर्षापासून आहेत. त्यांनी नगराध्यक्ष होते, त्यांनी नगरसेवक होते, पण त्यांनी कुठल्याच सुविधा लोकांपर्यंत पुरवल्या नाहीत. त्यामुळं मला एक संधी द्या. मी म्हणजे तुमच्या प्रभागातून निवडून आल्यानंतर मी माझे मिस्टर अमोल गायकवाड आम्ही तुम्हाला जेवढ्या होतील तेवढ्या सुविधा पोहोचवू, तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुमच्या काय समस्या असतील त्या आम्हाला कधी पण सांगा, चोवीस तास आम्ही तुमच्या सेवेसाठी कार्यरत आहे. तरी मला तुम्ही बहुमताने निवडून द्यावं, माझं एवढंच म्हणणं आहे. मी भारतीय जनता पार्टी मधून राजनजी मालक यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी लढत आहे. तसेच सतीश सतीश आप्पा काळे हे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि सुरेश पिंटू राऊत यांच्या उपजिल्हाध्यक्ष सुरेश पिंटू राऊत यांच्या आणि ज्येष्ठ नेते आविकाका यांच्या नेतृत्वाखाली मी उमेदवारी लढवत आहे. तसेच मोहोळ शहराची पाहणी करत असताना मोहोळ शहरातील प्रमुख रस्ते, मेन रोड वगैरे, बाजारपेठामध्ये ते कुठेच म्हणजे शौचालय नाही महिलांसाठी म्हणजे पाहिजे, पण मोहोळ शहरामध्ये आजपर्यंत जेवढे नेते होऊन गेले त्यांनी कुठल्याही प्रकारची सुविधा केलेली नाही. मेन रोडला जेवढे कापड दुकान म्हणा, कुठले पण व्यवसाय असतील तिथे गाडी पार्किंगसाठी जागा नाही, महिलांसाठी कुठल्याच सुविधा नाहीत. तर मी त्यासाठी सगळा पूर्ण प्रयत्न करेन. माझ्या प्रभागात तर विकास करेनच सर्वांगीण, पण सगळ्या मोहोळ शहरामध्ये पण महिलांसाठी म्हणा, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठीच चांगल्या सुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेन. मी आणि माझे पती अमोल गायकवाड आम्ही दोघेजण मिळून सगळ्या नागरिकांसाठी अहोरात्र काम करू. मोहोळ शहर हे तालुक्याचे ठिकाण आहे. मी ज्या प्रभागातून उभ उभा आहे त्याच प्रभागामध्ये मुख्य बाजारपेठ आहे, सोनारपेठ आहे. तिथं जर काही महिला जर आपल्या लग्न बसता किंवा काही कार्यक्रम असेल ते खरेदी करण्यासाठी आल्या तर त्यांना तिथे स्वच्छतागृह नाही. मग जर तिथं स्वच्छ स्वच्छतागृह नसेल, तिथं जागा नसेल तर मी स्वतः मुख्य जिल्हा अधिकाऱ्यांकडे जागेसाठी तरतूद नमूद करेन आणि जागा उपलब्ध करून तिथे स्वच्छतागृह निर्माण करण्याचा जास्तीत जास्त माझा प्रयत्न असेल. आणि मोहोळमध्ये मुख्य रस्ते आहेत, तहसील कार्यालय आहे किंवा इतर ठिकाणी मुख्य म्हणजे मोहोळ शहरातील कुठल्याही ठिकाणी कुठेही स्वच्छतागृह उपलब्ध नाहीत, महिलांसाठी कुठल्याच सुविधा नाहीत किंवा आलेले प्रत्येक जणासाठी म्हणजे काय असेल ते गाडी पार्किंग असेल, महिलांसाठी स्वच्छतागृह असेल, ते कुठल्याच सुविधा नाहीत, आजपर्यंत कुठल्याच नेत्याने केले नाहीत. जर तुम्ही मला संधी दिली तर मी ह्या संधीचं सोनं करेन आणि सगळीकडे सगळ्या सुविधा उपलब्ध करेन, स्वच्छतागृह म्हणा, पार्किंगसाठी. त्यामुळे मला तुम्ही उमेदवारी निवडून द्यावी ही एवढीच माझी विनंती आहे. आणि माझा प्रभाग क्रमांक तीन आहे. तीन प्रभाग क्रमांक मध्ये मी फिरत असताना, पाहणी करत असताना जे काही आजपर्यंतचे उमेदवार होते त्यांच्यात तीन तीन टर्म झाले आहेत. त्यांनी रस्ते केलेत पण त्याच त्याच रस्त्यावर म्हणजे रस्ते केलेत, त्यामुळं ते त्याचे जाडी जास्त झाली असल्यामुळे ते घराच्या उंबऱ्यापेक्षा रस्त्यांचीच हाईट जास्त झाली आहे. आणि पावसाळ्यामध्ये पावसाचं पाणी, ड्रेनेजचं पाणी सगळं त्या रस्ते उंच असल्यामुळे घरामध्ये नागरिकांच्या साठत आहे आणि त्यांनी ते केलं नसल्यामुळे आणि पिण्याचं पण स्वच्छ पाणी नाही कुठंच, ते पण म्हणजे पिण्याच्या पण स्वच्छ पाण्याची सुविधा आणि रस्ते जे काय आहेत तर म्हणजे ते रस्ते उकरून काढून सपाटीकरण करून त्या रस्त्यांना मी व्यवस्थित लेवलमध्ये करेन, उंबऱ्याच्या खाली करेन थोडंसं आणि चांगले रस्ते करेन. आणि त्यांनी रस्ते बनवताना सिमेंट न वापरता डस्ट वापरून केल्यामुळे ते सगळं त्या डस्टचं धुळीनं ते लोकांना त्या धुळीचं पासून त्रास होतो, काही लोकांना दमा होतो, काही लोकांना श्वास घेताना त्रास होतो, वयस्कर माणसांना चालताना रस्त्यातून सगळे खड्डे पडल्यामुळे रस्त्यातून माणसांना नीट चालता येत नाही. अं, ते ते जर तुम्ही मला संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करेन आणि रस्ते, पिण्याचं स्वच्छ पाणी ह्या सगळ्या सुविधा किंवा आणखीन तुमच्या काय सुविधा असतील तर त्या सुविधांचं मी निवारण करेन.